भी भी <sharp> <sharp> ते एक गौरी असं करू शकत नाही गौरी अशी होती की दुसऱ्याला मारणारी होती ती मरणारी नव्हतीच आहे त्याच्यामुळं त्यांनी त्यांनी जे केलंय त्यांनी सांगायला पाहिजे ना चौकशी करायला तो इतक्या लवकर तो न्याय न्यायालयीन कोठडीत गेलाय त्याला काय विचारलं दहा दिवसात पर ते जाऊ द्या आज दहा बारावा दिवस आहे तरी पण त्याचे बहीण भाऊ ते दोन आरोपी ते पकडले जात नाहीत असं कस काही नाही होतय तुम्ही जर बाहेरच्या देशातले जर आरोपी घेऊन येतात इथल्या इथे महाराष्ट्रातले ते बारा बारा दिवस लागतं का त्यांना अटक करायला कसं काय अटक होत नाही येते माझं बिलकुल समाधान नाहीये त्याच्या चौकशीवर बी नाहीये आणि हे तर फरार आहेत ते तर विषय वेगळा आहे पोलिसांकडून काय सांगण्यात येते करतो आम्ही चौकशी करतो तपास करतो होतील असंच काय वाटतं तुम्हाला पोलीस कोणाच्या दबावाखाली तपास करताय का एकूण हे जे सगळं चाललंय कुठतरी या सगळ्या प्रकरणात दबाव आहे का कारण एकूण जे अनंत गर्जी होता तो एका मंत्र्यांमध्ये पीए होते त्यामुळे काही दबाव आहे असं वाटतंय माझं मन विचार केला माझ्या मनाचा विचार केला तर मला असं वाटतं की जेवढ्या फास्ट प्रोसिजरनी तपास व्हायला पाहिजे तेवढा होत नाहीये मी बाकी काहीही बोलणार नाही याच्यावर जेवढ्या कारण अरे लिकरू केलं ना आज बारावा दिवस उजडला ना काही यांनी चौकशी सांगितलंय तुम्हाला स्पष्ट दिसतंय आज एक दिसाव्या मजल्यावर जाऊन तो म्हणतो मी हे केलं मी ते केलं हे शक्य नाहीये काही शक्य नाही जो बोलतोय ते सगळं खोटं बोलतोय सरळ खोटं बोलतोय होणारच ना तो मारतच होता गौरीला तेवढं गौरीला मारताना का गौरी गप्प बसणार होती का आ? ते एक ठोका दिला तरी किमान हात धरणार होती ना काही लागू शकत होतं अठ्ठावीस जखमा कुठून आले त्याच्या अंगावर का स्वतः मारून घेतलं का त्यांनी तो गौरीला रोज मारायचा दोन दिवसाला चार दिवसाला वकील स्वतः सांगतात की त्यांनी स्वतः मारून घेतलं ते वकिलाला माहित असेल तो तिथंच असेल त्याच्या जवळ तो जो त्याचा वकील आहे तो त्याच्या रात्रंदिवस जर तिथे त्याच्या घरात राहत असेल तर त्याला माहित असेल त्याची मुलगी असते तर नाट के तो तसंच बोलला असता ना वकिलाची मुलगी असती तर वकिलांचं म्हणणं आहे की गौरी जेव्हा गौरींचा जेव्हा मृत्यू झाला हे डॉक्टरांनी त्याला सांगितले तेव्हा त्यांना रुग्णालयात मृत्यूवरचे डोकं आपून देतो आणि त्यानंतर स्वतःला हे सगळे नाटक येतं काही विजा पोहोचू शकत नाही जो माणूस दुसऱ्याच्या लेकराला दहा महिने झालं टॉर्चर करतो दहा महिने झाले त्याची बहीण भाऊ ते सगळे एकत्र राहून त्रास देतात एवढ्या स्ट्रॉंग पोरीचं खच्चीकरण करून जीवस मारतात ते तर तो काही डोकं आपटून घेणार आहे तो दुसऱ्याचे डोकं आपण मारितो तो कोणत्या कोणत्या अर्थाने तुम्हाला दिसतो तो डोका आपल्याला मारलेला वकिलाला म्हणा तुझी पोरगी दे तुझ्या पोरीला मारले तू जावायला बोलत तसा तुझा त्याला म्हणाव आता दहा दिवसात आतापर्यंत बिलकुल व्हायला पाहिजे माझं स्पष्ट मत आहे की बारा दिवस झाले तर दोघांनाही चौकशी मध्ये घ्यायला पाहिजे दोघांनाही बोलायला पाहिजे याचीही कस्टडी वाढून घ्यायला पाहिजे याच्याही खूप काही गोष्टी आहेत की त्याला विचारल्या पाहिजे आता हा पण काही सांगत नाहीये तर याची न्यायालयीन कस्टडी याला भेटलीच कशी न्यायालयीन कस्टडी भेटायलाच नको होती याला आणखी आठ दहा दिवस तरी इकडे पाहिजे होता हा चौकशीसाठी आणि तो एकटाच नाहीये ना हे दोघं पण त्याच्यामध्ये आहेत मग दोघं तर काही त्यांचा तर विषयच नाही शब्दच माहीत नाहीये ते काय करतात काय बोलतात काय केलं त्यांनी गौरीसोबत कसे वागले काहीच नाहीये ते तर सापडतच नाहीयेत येतं असे कोणत्या ह्याच्यात जाऊन बसले ते